होती. त्याने सांगितलं दत्तात्रय प्रभूंकडे जा आणि कोऱ्या भूमी संस्कार कर. सांगितले ओळखन तुझ्या कावडीला कोंब फुटल. आणि मग हा आता परिभ्रमण करत करत आपल्या वडिलांना घेतलेलं आहे. अंतिम संस्कार करण्यासाठी परशुराम कावडीमध्ये बसून माहूर परिसरामध्ये आलेला आहे. तीन भेटी झाल्या. त्यांनी सांगितलं आम्ही दत्तात्रय प्रभू, पण ते म्हटले तुम्ही दत्तात्रय प्रभू नाही. मुद्दाम परीक्षा बघितली. चरित्र मोठे आहे, तुम्हाला संदर्भ मी सांगतो आहे. आणि मग एक दिवस काय झालं की एक वेळेला इकडून दत्तात्रय प्रभू मातंग वेशामध्ये चाललेले होते, तिकडून कार्तवीर्य राजा समोरून आपलं सॉरी परशुराम समोरून येऊ लागले. कावडीला त्याच्या कोंब फुटले. आणि मग तो म्हणतो की तुम्ही दत्तात्रय प्रभू. त्याने कावड खाली ठेवली, दत्तात्रय प्रभूंना वाकून दंडवत केला. आमच्या कवीने म्हटलेलं आहे, कावडी तुझ्या कोंब फुटला त्यासी देखता दत्त भेटला, खांदी कावडी दत्त चिंतना, हे दयानिधे श्री कृपा घणा, हे दयानिधे श्री कृपा घणा. स्तोत्रामध्ये ही ओवी आलेली आहे. दत्तात्रय प्रभूंचं एक स्तोत्र आहे आमच्या पारायणामध्ये. दत्तात्रय प्रभूंनी किती वेश धारण केले आणि कुणा कुणाला भेट दिली, त्या स्तोत्रामध्ये त्या काव्याची बांधणी केलेली आहे. म्हणून सांगतो की एक सुद्धा पारायण दररोज करत जा. पारायण म्हणजे काय असतं बरं? देवाची केलेली स्तुती असते. ठीक आहे, आमच्या काही बाया शिकल्या नाही बिचाऱ्या, त्यांनी स्मरण सेवा केली तरी चालेल, पण जे शिकलेले आहेत त्यांनी स्तोत्राचं पठण केलं पाहिजे. पठणामध्ये ती ताकद आहे. कुठली? हो, पठण जर केलं तर आपल्यामध्ये विष उतरतंय. हे चप्पल काढून उभा राहा रे, उभा नको करू, चप्पल काढ. पठणामध्ये एवढी ताकद आहे, त्याने विष सुद्धा उतरत. मौद्याला निळभट्ट भांडारे काळांना विंगळी चावलेली होती. चावली होती की नाही? तर भटोबासांनी स्तुती केलेली आहे.
बोलवा त्याला.